या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील प्रोप्रायटर राजय्या गज्जा चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ दोन दिवसांपूर्वी दूषित पाण्यामुळे बाबू जगजीवन राम झोपडपट्टीतील दोन शाळकरी मुलींचा दुर्दैवी अंत झाला हे प्रसंग ताजा असतानाच पूर्व भागातील प्रभाग क्रमांक नऊ मधील नगर येथील रहिवाशांना गेल्या पंधरा दिवसांपासून काळसर आणि ड्रेनेजमधील पाणी येत असल्यानं नागरिकांच्यातून संताप व्यक्त केला जातोय याबाबत येथील माजी नगरसेवकांना सांगूनही काहीच कारवाई होताना दिसत नाही तसेच या भागातील पाणीपुरवठा करणारे अधिकारी आणि झोनच्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगूनही लक्ष दिलं जात नसल्यानं नागरिकांनी आता काय करावं असा सवाल केला आहे पूर्व भागातील काही प्रमुख ठिकाणी आजही गढूळ आणि दूषित पाणीपुरवठा होतोय याबाबत अधिकारी म्हणावं इतकं लक्ष देताना दिसत नाही नळाच्या पाईपमधून काळं पाणी येत असल्यानं नागरिकांनी आम्ही पाणी कसं प्यायचं असा सवाल केला कुचनगर भागातील पाणी पुरवठ्यामुळे पुर एखाद्याचा जीव जाण्यापूर्वी हा प्रश्न निकाली काढावा अशी अपेक्षा नागरिकांनी केली आहे कुचननगर गेल्या एक महिन्यापासून आमच्या घरात आमच्या या भागामध्ये सगळं काळे पाणी ढेचे युक्त ये पाणी येत आहे फार घाण वास येत त्यामुळे गटर पाणी येत आहे त्यामुळे आम्हाला रहासा फार होत आहे ते आम्ही फिल्टर विकत आणून वापर करीत आहोत गेल्या एक आम्हाला फार त्रास होत आहे आणि याकडे कोणी कार्पोटला खोल एवढं माहेंबार एव्हल लक्ष दिसून टाकले रेमले आणि मग पिला उलटी लाभ नाही एवढं जबाबदार मी दिसत राखाणला वाढते पंधरा दिवस आहे आपण చెప్పిన మానగర్ పల్లి దాస్ కు చెప్పినాం దాస్ మళ్ళీ ఎలక్షి చూసేవాడు ఆయన బి రానే రాలేదు బిస్తకు తాగుతున్నాం వంటకు అవే వపరేస్తున్నాము మళ్ళీ మేము ఎట్లా జగా జిమాబ్దారు తీసుకుంటావు వాపరేస్తాం బట్టలకు బాసన్లకు దానికి ఏమన్నా ఇంట్లోకి ఏమైనా త్రాస్ ఇస్తావు నువ్వు దా

टी एमआरआय एम आर आय टेस्ट कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदबा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध या मशीनद्वारे मेंदू मज्जारज्जू संधिवार व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एमआरआय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत स्कॅन टायमिंग एम आर आय मशीनचा कमी आवाज मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरीय रुग्णाला तपासणी वेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय याशिवाय बलदेवा फर्टिलिटी पॉइंट ट्यूब बेबी सेंटर च्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आय एफ अर्थात वेंदत्वावर समुपदेशन वेंदत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत न्यूरो सर्जन डॉक्टर सचिन बलदवा स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल वसंत विहार जुना पुणे नाका साई सुपर मार्केट जवळ सोलापूर मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंचाहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा